फायनलचा निकाल ऐकाऊ झालेला निकाल बरोबर सगळं व्यवस्थित बघितलेलं आहे. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक मधून पळी गाडी रो ए हलगीवाल्या ए अहो त्याला जावं आयोजकांनी त्याचं बंद करा. ए हलगीवाल्या ए हलगीवाले परायण जावा घरी परदेशी चला. चार वेळा सांगून सुद्धा तिथंच वाजवा जातो नोट दिसली की. जा घरी हलगीवाले जा घरी. फायनलचा निकाल आजच्या मैदानातील तुळजाभवानी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला फायनलचा निकाल. सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक मधून पळगाडी रोहित सरपंच तळेगाव यांचा हरणी आणि संघा या गाडीचा सहावा क्रमांकाला. आजच्या भव्य आणि दिव्य असा तुळजाभवानी केसरी आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच मधून पळी गाडी टायगर ग्रुप कोरेगाव या गाडीचा पंचम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली टायगर ग्रुप कोरेगावकरांचा घरचा साज टायगर आणि बिबट्या त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा मधून पळगाडी जय हनुमान प्रसन्न अण्णाभाऊ टापरे जालना या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली जय हनुमान प्रसन्न अण्णाभाऊ टापरे जालना यांचा घरचा साज फायनलला पाहिला जलवा आणि रणवीर. आणि या सेमीमध्ये सामना झाला होता प्रवीणभाऊ चव्हाण अतुलभैया पवार चिंचोले यांचा सुंदर आणि रायफल या दोन्ही गाड्यांचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांकाला. आजच्या भव्य आणि दिव्य अशा तुळजाभवानी यात्रेनिमित्त आयोजित केलं सुसुर्वेकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक दोन मधून पलवाडे आई बाबा प्रसन्न बालीभाऊ चौधरी राहुल केंद्रे गारखेड संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली बालाभाऊ चौधरी यांचा अर्जुन आणि राहुल शेठ केंद्रे यांचा ओमिया. ओमिया आणि अर्जुन आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असं मैदान दोन गाड्यांमध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक तीन मधून पळगाडी जगदंब माता प्रसन्न कुमारी रुपेश्वर अर्जुन पटाडे कराजीभाऊ खडके या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली खडकेकरांचा घरचा साथ हरण्या आणि मथुर त्या आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि भव्य आणि दिव्य असं काल सुद्धा मैदान झालं. कालच्या मैदानात सुद्धा एक नंबर केला आणि आजच्या मैदानात सुद्धा एक नंबर केला अशी गाडी पाहिली. विघ्नहर्ता मोहर यांचा घरचा साथ सलामतकरांचा आणि ऋतुजा गोरख चोरमांगरे मंगळवारी पुणेकर चेता ग्रुप चलबादपूरकरांचा सोन्या आणि तिकडे झाबराबादकरांचा आदत किंग पाहिला. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील एक नंबरचे मानकरी. काल सुद्धा एक नंबर केला छोट्या डावरनं, आज सुद्धा एक नंबर केला छोट्यानं. विजेत्या साई बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन आहे. बक्षीस घेण्यासाठी इथे येतो सगळ्यांनी.
चला, सहाव्या क्रमांकाचे बक्षीस जाते रोहित सरप सरपंच तळेगाव. बक्षीस घ्यायला स्टेज कशी या.